नमस्कार मित्रांनो, मुलींसाठी बांधकाम कामगार जे आहेत त्यांच्या मुलीसाठी 1 लाख रुपयाची FD योजना इमारत व बांधकाम कामगार मंडळाच्या माध्यमातून राबविली जात आहे. आता या मंडळाच्या माध्यमातून बऱ्याचशा योजना राबवल्या जातात. त्यामध्ये जास्तीची फेमस झालेली योजना म्हणजे कौटुंबिक भांड्याची योजना. आता तुम्ही योजनेचा लाभ घेतलाच असेल. त्याच्यानंतर आरोग्याच्या योजना असतात, शिष्यवृत्तीच्या योजना असतात. तुमचं 10वीला मुलगा असेल, 12वीला असेल किंवा ग्रॅज्युएशनला असेल, काही टेक्निकल एज्युकेशन, मेडिकल शिक्षण असं काही घेत असेल तर या माध्यमातून स्कॉलरशिपच्या सुद्धा बऱ्याचशा योजना राबवल्या जातात. मात्र आज आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून महत्त्वाची जी योजना सध्या राबवली जात आहे, मुलींसाठी 1 लाख रुपयाची FD योजना, या योजनेबद्दल आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. तुमचं Venuganga Sheti Yojana या YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त बांधकाम कामगारांना ही माहिती शेअर करा. तर एक लक्षात घ्या मित्रांनो, हे 1 लाख रुपये FD योजना हे असे भेटणार आहेत, त्या मुलीच्या खात्यामध्ये हे येणार आहेत आणि ती जेव्हा 18 वर्षाची होईल तेव्हा तिला शिक्षणाला खर्च लागणार आहे, तिचं लग्न करायचं म्हणून खर्च लागणार आहे. तर त्यावेळेस हे 1 लाख रुपये भेटणार आहेत, ते बी व्याजासहित. आता याच्यासाठी कागदपत्र काय काय लागणार आहेत, याच्यासाठी महत्वाचं आहे तुम्हाला सांगतो, आधार कार्ड लागणार आहे, त्याच्यानंतर बँकेचं पासबुक लागणार आहे, एक पासपोर्ट साईजचा फोटो लागणार आहे, रेशन कार्ड लागणार आहे आणि तुम्ही जे बांधकाम कामगार आहात तर बांधकाम कामगाराचं किंवा त्याच्या पत्नीचं शस्त्रक्रिया झाल्याचं प्रमाणपत्र सुद्धा यासाठी लागणार आहे आणि तुम्ही बांधकाम कामगार आहात म्हणून तुमचं एक प्रमाणपत्र सुद्धा लागणार आहे. त्यासाठी तुम्ही चालू बांधकाम कामगार असणं गरजेचं आहे, नाही तर उगाच कधीतरी रजिस्ट्रेशन केलेलं आहे, त्याचं नूतनीकरण केलेलं नाही तर चालणार नाही. त्यासाठी तुमचं नवीन वर्षाचं नूतनीकरण सुद्धा झालेलं असणं गरजेचं आहे. आणि या योजनेचा महत्त्वाचा उद्देश आहे की आजकाल मुलींचं जे काही प्रमाण आहे ते प्रमाण घटलेलं आहे आणि मुलींचा जन्मदर वाढावा. आणि बरेच जण काय करतात, मुलगी नको मुलगी नको म्हणून ओरड खातेत, पोरच पाहिजे म्हणतात, कारण पोरं तर आजकाल सांभाळीनच, तरी पोरच पाहिजे. म्हणून या योजनेचा उद्देश आहे की मुलींचं जे काही प्रमाण आहे ते जन्मदर घटत चाललेलं आहे आणि त्यामुळे या बांधकाम कामगारांनी एकाच मुलीवर कौटुंबिक शस्त्रक्रिया केलेली असणं गरजेचं आहे. त्यासाठी त्याचं प्रमाणपत्र सुद्धा असणं गरजेचं आहे. ही महत्वाची त्यामध्ये अट आहे. नाहीतर लाख रुपये म्हणले की आपण लगेच अर्ज भरायला जाऊ, पण ही महत्वाची अट लक्षात घ्या. बाकीचे कागदपत्र आहेत तर ते तुम्हाला सगळे त्या अर्जासोबत प्रिंट मिळणार आहे, त्याच्यावर सविस्तर माहिती असणार आहे. मात्र असं जर असेल की तुम्हाला एकच मुलगी आहे, तुमची इच्छा असेल असं 1 लाख रुपयाची FD मिळवायची, तर यासाठी तुम्ही महामंडळाच्या वेबसाईटवर जायचं, अर्ज डाउनलोड करायचा आणि डाउनलोड केल्याच्या नंतर त्याला जी काही लागणारी कागदपत्र आहेत ती कागदपत्र जोडून तो अर्ज इमारत व बांधकाम कामगार मंडळाच्या कोणत्याही कार्यालयामध्ये नेऊन द्यायचा, त्याची रीतसर पावती घ्यायची, त्या पावतीवर तारीख, तुमचा नंबर, सगळी माहिती येणार आणि त्यानंतर याची छाननी होणार. ही छाननी झाल्याच्या नंतर मग तुम्ही जर त्यासाठी पात्र असाल तर मग मुलीच्या खात्यामध्ये 1 लाख रुपये येणार आहेत आणि हे व्याजासहित 18 वर्ष पूर्ण झाल्याच्या नंतर त्या मुलीच्या शिक्षण असेल, लग्नाचा खर्च असेल, यासाठी हे उपयोगी पडणार आहेत. जर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला एकच मुलगी असणं गरजेचं आहे आणि असं लिहून द्यावं लागणार आहे. त्यामुळे तुम्हाला जर या योजनेचा फायदा घ्यायचा असेल तर तुम्हाला ही योजना कशी वाटली नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त बांधकाम कामगारांना शेअर करा. धन्यवाद.